मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मंगळवेढा तालुक्यामध्ये गेल्या वर्षी पावसाने पूर्ण पाठ फिरवल्यामुळं दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु मंगळवेढा तालुका हा दुष्काळ जाहीर असताना माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या खात्यावर एक दमडा रुपया अजून दुष्काळ निधी जमा झालेला नाही. आणि याच मंगळवेढा पंढरपूर भागाचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय समाधानदादा आवताडे स्वतः तालिक अधिवेशनामध्ये तालिकचे अध्यक्ष असताना सुद्धा ते आपल्या घरातला दुष्काळ निधी मिळवू शकले नाहीत. ही खरोखरच दुर्दैवाची बाब वाटते. आदरणीय समाधानदादा, आपण फडणवीस साहेबांच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या गाडीत फिरता, अजितदादांच्या गाडीत फिरता, ह्या ताकदीचा आणि ह्या वशिल्याचा उपयोग हा सर्वसामान्य तळागाळातल्या शेतकऱ्यासाठी करा ना. तुमची कामं तर मोठी चालू आहेत, त्यांचा अभिमान आहे, तुम्ही कष्ट करता दादा. याच मागणीसाठी आणि पीक विम्याची रक्कम 2022-24ची अद्याप माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावर जमा नाही. बोराळे सिद्धापूर रस्ता जो कॉलेजकडून विद्यार्थी जाता येतात अक्षरशः खड्डेमय झालेला आहे. एक वर्षापूर्वी अर्थसंकल्पात तरतूद केल्यामुळे निधी मंजूर असताना सुद्धा फक्त निविदा अभावी तो प्रलंबित आहे. आणि तो कोण कोणतरी भामटा ठेकेदार आहे, त्याने काम घेतलं होतं, ते काम अद्याप केलेलं नाही. आणि संबंधित कार्यकारी अभियंत्याला आव्हान करतोय, येत्या 8 ते 10 दिवसात जर ते कामाला सुरुवात नाही केली, तिथले अनेक लोकांचे ॲक्सिडेंट होते, पाय मोडलेत, हात मोडलेत. आम्ही वाट बघतोय. पुन्हा चौथी मागणी अशी आहे की मौजे कात्राळ येथील ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये असो, विधानसभेच्या निवडणुकी असो, मतदार यादीमध्ये 126 परराज्यातली नावं त्या मतदार यादीत आलेली आहेत. त्यांचे आधार कार्ड नाहीत, रेशन कार्ड नाही. हा भामटा अधिकारी कोण आहे की मतदार यादीत नावं तो घेतो, ज्याचं आधार कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, परराज्यातली माणसं ग्रामपंचायतला मतदान करतात, विधानसभेला येतात. ऐकल्यानंतर अक्षरशः सगळ्यांना धक्का बसेल की 10 वर्ष झाले ते मतदान करून आपल्या गावी जातात, परंतु यात संबंधित मंगळवेढ्याच्या बऱ्याच डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना काही देणं घेणं वाटत नाही. याची चौकशी करण्यासाठी माननीय जनहित शेतकरी संघटने जिल्हा उपाध्यक्ष निसार पाटील आज 8 महिने झालं रक्ताचं पाणी करतात, पाठपुरावा करतात. त्यामुळे ही तक्रार माझ्याकडे आल्यानंतर जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं आज मंगळवेढा प्रांत अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली होती. आणि या आंदोलनाची दखल घेऊन दुष्काळ निधी बाबतीत शासनाकडे पाठपुरावा आहे. पीक विम्याच्या रकमेसाठी या जनहितच्या आंदोलनाची दखल घेऊन आता 2 ऑगस्टला माननीय कर्तव्यदक्ष तहसीलदार जाधव साहेबांनी बैठक लावलेली आहे पीक विमा कंपनी आणि कृषी अधिकाऱ्यांची. पुन्हा तिसरी मागणी जी बोराच्या रस्त्यासाठी पत्र दिलंय की थोड्या दिवसात निविदा काढून आम्ही ते रस्त्याच्या कामाला सुरुवात करतोय. मतदार यादीच्या बाबतीत आम्ही अधिकाऱ्यांना विनंती केली की जे भामटे अधिकारी आहेत त्यांनी कसं काय या मतदार यादीत नाव घेतलं. हा भामटा अधिकारी हरामखोर अतिरेक्यात सुद्धा उद्या मतदार यादीत नाव आणेल कसाबच्या भावाचं, वाट लागेल माझ्या महाराष्ट्राची, सोलापूर जिल्ह्याची. या बाबतीत सुद्धा त्यांनी जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना कळवून ज्या अधिकाऱ्यांनी ही मतदार यादी बनावट केलेली आहे त्याच्यावरती त्वरित आम्ही कारवाई करतो असं पत्र दिले. आणि कात्राळ आणि कर्दाळ ही दोन गावं ह्या बोराळा मंडळ असल्यामुळं, नदीचा भाग असल्यामुळं ती दुष्काळ असून सुद्धा त्यांना निधी मिळत नाही. त्यामुळं ती कासरा आणि कर्दाळ ही गावं हुलजंतीला मंडळ विभागाला जोडावीत अशी मागणी केली. त्या बाबतीत सुद्धा त्यांनी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे प्रस्ताव पाठवतो, तो पण प्रश्न निकाली काढतो. अशा वेगवेगळ्या 4-5 मागण्या मान्य करून खरोखरच आनंद वाटतोय की 40-45 हजार मंगळवेढा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने पीक विम्याच्या रकमा येत्या 8-15 दिवसात मिळतील. आणि ह्या खरंच आंदोलनाला मोठे यश आलं कष्टकरी शेतकऱ्यांनी आम्ही प्रयत्न केल्यामुळं. त्यामुळे संबंधित प्रांत अधिकारी माळी साहेबांनी, माननीय तहसीलदार साहेबांचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि बांधकाम अधिकाऱ्याला आव्हान करतो, येत्या 10 दिवसात जर काम नाही चालू केलं बोराळ सिद्धापूर रस्त्याचं तर पोलीस स्टेशनला पत्र देऊन कुलूप लावून कोंडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली ही लोकशाही.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.